Daund तालुक्यातील स्वामी चिंचोली या गावाजवळ पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांना लुटून त्यातील एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अमानुषपणे बलात्कार करण्यात आला होता. यातील दोन संशयित नराधमांच्या आता पुणे ग्रामीण पोलिसांनी मुसक्या आवळल्या. आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांची पाच पथके अहोरात्र शोध घेत होती. आता या संशयित आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले. समीर उर्फ लकी पठाण, वय चोवीस, राहणार माळशिरस, जिल्हा सोलापूर, तर दुसरा आरोपी विकास नामदेव सातपुते, वय पंचवीस, राहणार भिगवण, जिल्हा पुणे, या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत पुणे ग्रामीण अधीक्षक संदीप सिंग गिल यांच्याकडून लवकरच माहिती देण्यात येणार आहे. काय घडले होते? पंढरपूरच्या दिशेने वारीकडे निघालेल्या भाविकांना दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या गावाजवळ कोयत्याचा धाक दाखवून या भक्तांची लुटमार करण्यात आली होती. यावेळी सुमारे दीड लाखाच्या ऐवजीची चोरी करण्यात येऊन एका साडेसोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले होते. या भयानक घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखा आणि दौंड पोलिसांची पाच पथके आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आली होती. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी धक्कादायक घटनेचा तपास करावा म्हणून पाठपुरावा केला होता. त्यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांनी आरोपीचे रेखाचित्र प्रसारित केले होते. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे ही घटना घडली होती. त्यामुळे जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी महाराष्ट्र विधानसभेत या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत संबंधित आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी केली होती. पोलिसांनी केलेल्या प्रयत्नाला यश आले असून अखेर तिला न्याय मिळाला असं म्हणायला आता हरकत नाही. Bureau report, Zanzavat news, Pune.